चला तर मी भात बनवायला लागले. रात्रीच भात आहे, भात गरम करते. कांदा घेतलेला आहे, कांदा चिरून घेतले, कोथिंबीर आहे. आता हे ज्याचं शेंगदाणे वगैरे टाकून आम्ही परतून घ्यायला लागले. मस्त शेंगदाणे वगैरे टाकायचं, जिरे मोहरी. ती म्हणायची काय म्हणायची साक्षी? कलांगडी. काय कलांगडी? शेव कलांगडी. काय कांगी. चला तर लई भात आहे, रात्रीच भात आहे, पोरे कोणी खाल्ला नाही म्हणून आता गरम करते. आता दुपारचं जेवण बनवल्यावर आता चांगले बनव काय नाही, आता हेच बनवून खाणार आहे. तर जर भात भाकरी करते. चला तर बीन्स भाजी केलेला आहे. बघा मी बीन्स भाजून चांगला कांदा टोमॅटो वगैरे टाकून फोडणी दिलेला आहे. मस्त भाजी झाली, कसा कलर दिसते बघ. हळद टाकले, थोडं लाल तिखट टाकते. कढी कढीपत्ता वगैरे असले ना मस्त लागते, टेस्टी येते. मी असं साधा करायला लागले. तर बघा तर कसे आहे आजचे जेवण. चला तर भात मी गरम केलेला आहे. आता पोरा जेवायला बसणार आहे. थोडस मीठ टाकते मी, मीठ टाकले मी. बघा मस्त आहे आज रात्रीच्या भाताची गरम गरम फोडणी दिलेला आहे. अशी टेस्टी लागती या जेवायला. असं आहे बघा दुपारचे जेवण. Thank you.